कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
वसमत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन मौजे खांडेगाव येथे दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा खांडेगाव येथे घेण्यात आले. ह्या आरोग्य शिबिरात 3500च्या वर रुग्णांची तपासणी, डॉक्टरांचा सल्ला आणि औषधोपचार करण्यात आला. यावेळी डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, आशासेविका, नर्स, राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री बालूमामा ढोरे, विश्वनाथ फेगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष तानाजी बेंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत जिजामामा हरणे, गौतम दवणे, मागासवर्गीय सेल जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते सर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती त्र्यंबक कदम, सचिन भोसले, सतीश कुसळे, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम पार पडला. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
त्या शिबिराचा आजचा तिसरा दिवस आणि या कार्यक्रमात खांडेगाव सर्कलमधील या आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर तिमेवार सर, आमचे स्नेही, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या वसमत, नांदेड, हिंगोली या तिन्ही जिल्ह्यातून आलेले सर्व डॉक्टर यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले खांडेगाव, रांजोना, अकोली, लोळेश्वर, रेऊलगाव, थोरावा, गणेशपूर, रोडगा, फाटा, सतीपांगरा या सर्कलमधील आलेले सगळेच पेशंट यांचंही मी इथं स्वागत करतो. आज आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या इथं उपस्थित असलेले सर्व डॉक्टर वृंद, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजीराव बेंडे साहेब, त्यांचे सर्व संचालक, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गौतमजी दवणे, या शाळेच्या मुख्याध्यापिका भोसले मॅडम, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे स्नेही डॉक्टर काळे साहेब, डॉक्टर बालुमामा ढोरे, गजानन ढोरे, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गौतमजी दवणे, आमचे हरबळे साहेब, विनायक माखणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानवते सर असतील, सगळेच या सर्कलमधील आमचे सरपंच सतीशराव असतील, कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत केली ते खांडेगावची सगळीच कंपनी असतील, थोराव्याची सगळी कंपनी असेल, गणेशपूर, रांजोना, सतीपांगरा, रेऊलगावचे विश्वनाथराव फेगडे, सूर्यभानजी फेगडे, ही सगळी मंडळी, रोडगा फाटा, अकोली, लोळेश्वर, पुयनी बुद्रुक, पुयनी खुर्द, बारवा, पळसगाव, दगडगाव इथून आलेली सगळीच कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील. आज आपले तिसरं शिबिर सुरू झालेलं आहे. पहिलं शिबिर आसेगावला झालं, त्या आसेगावला सुद्धा कित्येक पेशंटनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली येथून सगळेच डॉक्टर आलेले आहेत. आपल्या इथे एक मानसिकता झालेली आहे. आत्ताच बोराडे सरांनी आपल्याला सांगितलं किंवा पॅरालिसिस झाला की आपण पेशंट सगळा सकाळी म्हणजे अर्धांगवायू झाला की त्या पेशंटला आपण सरळ कुठे घेऊन जातो? सुलतानपूर. पण आता खऱ्या अर्थानं डॉक्टर बोराडे सरांनी सांगितलं की पायाच्या नसा असतील, डोक्याच्या मेंदूच्या नसा असतील, या सगळ्यांसाठी आता नांदेडला आपल्यासाठी बोराडे साहेब उपलब्ध आहेत. तुम्ही आम्ही ग्रामीण भागातील माणसं आहेत. आपल्या इथं शेती पिकली, सोयाबीनच्या पैशावर, ऊसाच्या पैशावर, कापसाच्या पैशावर आपण सगळेजण इथं 10 रुपये सुद्धा आपल्या खिशामध्ये ज्यावेळेस फुकटचे येत नाहीत, त्यावेळेस आपल्या महिला असतील, आपल्या इथले ज्येष्ठ मंडळी असतील, हे कधीही आपलं दुखणं अंगावर काढत असतात, पण कधीही ते स्वतःहून दवाखान्यामध्ये जात नाहीत. जास्त झाल्यानंतरच ते दवाखान्यामध्ये जातात. पण त्यांच्यासाठी हे शिबिर आपण उपलब्ध करून दिलंय की ज्या आमच्या मायमावला महिला कधी नांदेड परभणीला हॉस्पिटलला जात नाहीत, मग त्यांना नांदेड परभणीची जी सुविधा आहे, हिंगोलीची जी सुविधा आहे, ती आपल्या गावामध्ये भेटावी. त्यांना तिथं त्यांच्या आजाराचं निदान झालं पाहिजे. त्यांना तिथं त्यांचे महिलांचे जे प्रश्न आहेत, ज्येष्ठ मंडळीचे प्रश्न आहेत, यांना तज्ज्ञ डॉक्टर आपल्या गावामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी आपण सातत्याने हे शिबिर घेत असतो. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा 10-15 वर्षापासून ही परंपरा आपण कायम ठेवलेली आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा आपण इथे एक डोळ्याचं मोठं शिबिर ठेवलं होतं. याही वेळेस आपण आता डोळ्याचे शिबिर असतील, हाडाचे आजार असतील, वेगवेगळे तज्ज्ञ असतील, यांना आपण सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपले काय आजार आपल्याला इथे डायग्नोस होतील, निदान होतील, त्यांच्यासाठी आपण मेडिकलची व्यवस्था इथं आपण केलेली आहे. आज आपण बघितलं असेल, आसेगाव सरकारचं शिबिर झालं, किमान 50 ऑपरेशन तिथले डोळ्याचे आपण पूर्ण केलेत. हाताचे ऑपरेशन असतील, गाठीचे ऑपरेशन असतील, कोणाच्या पायाचे रॉड काढायचे असतील, महिलांच्या गर्भपिशव्याचे प्रश्न असतील, त्यांच्या संदर्भातले ऑपरेशन असतील, अशा कोण्याही पेशंटला इथं आलेल्या 10 रुपये सुद्धा तिथं वेगळे लागणार नाहीत. त्यांचं ऑपरेशन फुकट करण्यात येईल. त्यांच्या मेडिकलची व्यवस्था आपण त्या माध्यमातून करण्यात येईल. त्यांना आणण्या नेण्यासाठी आपल्या रुग्णवाहिकेची व्यवस्था पण करण्यात येतील. कारण हे सगळं करत असताना राजकीय लोकांना फक्त निवडणुकीपुरतं यायचं आणि निवडणुकीपुरतं मतदान मागायचं आणि निवडून आल्यानंतर तुमच्या आमच्या लोकांच्या काळजी सुद्धा केली पाहिजे. त्यामुळे एक उदाहरण आपण आपल्या मतदारसंघामध्ये राबवतोय. जवळपास 50,000 लोकांची पेशंटची तपासणी मागच्याही काळामध्ये आपण मागच्या 5 वर्षामध्ये, 8 वर्षामध्ये 10,000 लोकांच्या डोळ्याचे ऑपरेशन, महिलांच्या गर्भपिशव्याचे ऑपरेशन असतील. आपल्या लोकांना कोणाला असाध्य आजार आता झालेले आहेत. तुम्ही बघत असताना या धकाधकीच्या जीवनामध्ये गहू आपण फवारायलो, आपण सगळ्या पिकायला फवारण्या करायलो, भाजीपाल्याला सुद्धा फवारणी करतोय. त्यामुळं कॅन्सरचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणावर राहिले. काही तज्ज्ञ डॉक्टरचं असं मत यायले की 2040 पर्यंत 50% लोकांना हा आजार होईल. पण तो आजार कशा पद्धतीने रोखला पाहिजे, जर अशा कोणाला कसा असा होऊ नये, पण झाल्यानंतर सुद्धा त्या पेशंटना तिथं घेऊन न जाता त्यांच्या तिथं काय काय उपाययोजना करता येतील, त्यांना आपण आपल्या सेवा प्रतिष्ठान पण मदत करतोय. आपण त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन तिथं सुद्धा त्यांच्या राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था आणि डॉक्टरची तिथं व्यवस्था करण्याचं काम आपण आपल्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया चालू आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत, आमच्या सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत. गावोगावी कार्यकर्ते तयार करण्यापेक्षा आपण सेवादूत म्हणून काही कार्यकर्ते तयार करतोय, आरोग्यदूत म्हणून तयार करतोय. आताच आमचे प्राध्यापक फेगडे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं फक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत आहे. आज हे तिसरं सर्कल आहे. या मतदारसंघातील 17ला 17 सर्कलमध्ये आपण या आरोग्य शिबिराचा यज्ञ जो सुरू केलेला आहे, हा महायज्ञ आपल्या सामान्य लोकांपर्यंत, आखरीच्या माणसापर्यंत, आखरीच्या शेवटच्या महिलेपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून राहणार आहे. आणि त्यासाठी या तिन्ही जिल्ह्यातून ज्या ज्या डॉक्टर लोकांनी आम्हाला इथं मदत केली, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी इथं मागच्या काही दिवसापासून कष्ट केले, त्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आज प्रत्येक माणूस मी माझं कुटुंब याच्या पलीकडे जायला तयार नाही, पण हे कार्यकर्ते गावोगावी जाऊन प्रत्येक घरामध्ये त्या महिलेपर्यंत तो पॉम्पलेट पोहोचवायचं काम, त्या ज्येष्ठ मंडळीपर्यंत हा पॉम्पलेट पोहोचवायचं काम, त्याची नोंदणी करून घेण्याचं काम, या डॉक्टर लोकांना आणायचं काम आणि सगळ्या आईला इथं चहा पाणी नाश्त्याची सुद्धा व्यवस्था या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. मी पुन्हा एकदा या सगळ्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.